नमस्कार शिक्षक बांधवांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण Maha TET 2025ची तयारी करत आहोत. त्यामध्ये आज आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र म्हणजेच CDP paper 1 व पेपर 2 मधील अतिमहत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, असेच प्रश्न परीक्षेला येत असतात, तर मग वेळ न लावता सुरुवात करूयात. पण पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नये. मित्रांनो, जसं आमचं यूट्यूब चॅनल आहे तशाच पद्धतीनं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे, जे शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्यामध्ये स्कॉलरशिप, नवोदयसारख्या परीक्षांची तयारी करून घेतली जाते. त्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याला यामध्ये पाहायला मिळतील. तसेच इतर स्पर्धा परीक्षेसाठी टेलिग्राम हे चॅनल आपलं आहे. आणि जर या व्हिडिओची PDF आपल्याला हवी असेल तर आपण टेलिग्राम चॅनलमध्ये जॉईन व्हावं आणि रेग्युलर आपल्या या परीक्षेच्या संदर्भात अपडेट्स मिळवत राहाव्यात. तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आपण आजच्या या व्हिडिओला. वेळ न लावता जाऊयात पुढे. आपलं आजचं टायटल आहे ते म्हणजे Maha TET 2025 बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र पेपर 1 व पेपर 2 मधील अतिमहत्त्वाचे प्रश्न. त्यामध्ये मग असेच प्रश्न परीक्षेला येत असतात, त्याचे काही एक्झाम्पल्स, त्याचे काही नमुने आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे तो म्हणजे बालविकासाच्या संदर्भात निर्णायक टप्पा म्हणजेच क्रिटिकल पिरियड म्हणजे काय आहे? तर याचं उत्तर आपण या ठिकाणी पाहूयात. उत्तर आहे बालकाच्या शिकण्याची सर्वोच्च क्षमता असणारा काळ. यामध्ये जर आपण पाहिलं तर क्रिटिकल पिरियड म्हणजेच निर्णायक टप्पा जो असतो, म्हणजेच बालकाची जी विशिष्ट कौशल्य असतात, म्हणजे जे काही स्किल्स त्याच्यामध्ये असतात, तर ती शिकण्याची सर्वोच्च संधी त्याला या टप्प्यामध्ये मिळत असते. इथं जर पाहिलं दुर्बल टप्पा आहे, त्यामुळे हे उत्तर येणार नाही. सोबतच वाढ थांबणे म्हणजे इथे हा देखील सी पर्याय येणार नाही. आणि बालकाचा भावनिक ताण वाढण्याचा काळ म्हणजे इथं ताण वाढणे ही संकल्पना सुद्धा नसते. मित्रांनो, CDP मध्ये कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या ठिकाणी ज्या पर्यायापैकी बालकाला प्राधान्य देणारा जो पर्याय असेल किंवा बालकाच्या संदर्भात जो पॉझिटिव्ह त्याच्याबद्दल एकदम बालकाबद्दल सकारात्मक असणारा जो पर्याय असेल तो पर्याय आपण कधीही निवडायचा आणि तोच थोडक्यात आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर मग जाऊयात पुढच्या प्रश्नावरती. प्रश्न आहे, जीन पियाजेच्या मते कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज म्हणजेच घटकात्मक तर्कशुद्ध टप्पा मध्ये मुलांमध्ये कोणती क्षमता विकसित होते? तर याचं उत्तर आपण या ठिकाणी पाहूयात. उत्तर आहे तर्कशुद्ध विचार आणि संरक्षणाचा सिद्धांत. यामध्ये मग आपण जर पाहिलं तर पियाजेचे जे जे टप्पे या ठिकाणी दिलेले आहेत त्यामध्ये मुले काय करत असतात बघा, या ठिकाणी अमूर्त संकल्पना आणि सोबतच म्हणजे त्या अमूर्त संकल्पना ज्या आहेत या न समजता त्या थोडक्यात काय करत असतात, तर्कशुद्ध विचार करत असतात. म्हणून तर मग या ठिकाणी आपल्याला सांगता येत असतं की तर्कशुद्ध विचार आणि संरक्षणाचा सिद्धांत. कॉन्क्रीट बघा, अबस्ट्रॅक्ट आणि कॉन्क्रीट असे हे दोन ऑपोजिट वर्ड्स आहेत. आता या ठिकाणी एक गोष्ट, अमूर्त हे अमूर्त असतं एक थोडक्यात आणि हे आहे मूर्त स्वरूपाचे. आता कॉन्क्रीट आणि अबस्ट्रॅक्ट ह्या कन्सेप्ट आपल्याला समजल्या पाहिजेत. म्हणजे ज्या ठिकाणी तर्कशुद्ध विचार होतो त्या ठिकाणी कॉन्क्रीट ही संकल्पना लागू होते. म्हणून पर्याय क्रमांक सी म्हणजे 3 हे आपलं या ठिकाणी उत्तर आहे. अमूर्त विचारशक्ती येणार नाही, कल्पनाशक्ती येणार नाही आणि भाषिक संवाद सुद्धा येणार नाही. चला, त्यानंतर तिसरा प्रश्न आहे या ठिकाणी zone of proximal development. Zone of proximal development म्हणजेच समीपवर्ती विकास क्षेत्र ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्राने मांडलेली आहे, मानसशास्त्रज्ञाने? तर याचं उत्तर आहे ते म्हणजे Vygotsky. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे ZPD ही संकल्पना जी आहे, zone of proximal development, तर हे आपण लक्षात ठेवायचं आहे की ती संकल्पना Vygotsky ची आहे. Skinner जर पाहिलं तर Skinner ची ऑपरेंट कंडिशन आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पियाजेचं जर पाहिलं तर ही कॉग्नेटिव्ह आपल्याला सांगता येईल आणि Kohlberg जर पाहिलं तर ह्यांचं मॉरल थोडक्यात थेरी आहे. म्हणून मग मॉरल डेव्हलपमेंटची आणि यांची Piagetची कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट आणि Skinner ची ऑपरंट कंडिशनिंग, तर त्यामुळे या थेरी इथं बसत नाहीत. Vygotsky ची ZPD zone of proximal development ही Vygotsky ची थिअरी आहे किंवा ही जी संकल्पना आहे ती Vygotsky ची आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 4, सॉरी प्रश्न क्रमांक 4 या ठिकाणी आपण पाहतोय ते म्हणजे बालकाचे शिकणे हे अनुभव आणि परस्पर संवादातून होते, हे कोणत्या तत्वावर आधारित आहे? यामध्ये आपल्याला पहिला म्हणजे पर्याय जे आहेत ते या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे 4 पर्याय आहेत. त्याचं करेक्ट उत्तर आहे ते म्हणजे रचनावाद. आता रचनावादला इंग्रजीत शब्द या ठिकाणी दिलेला आहे Constructivism. म्हणून मग आता जर आपण पाहिलं तर पहिलं बघूयात व्यवहारवाद. आता व्यवहारवाद जर पाहिला तर तो कशावर डेव्हलपमेंट म्हणजे कशावर डिपेंड असतो? तो असतो बक्षीस आणि थोडक्यात दंड किंवा शिक्षा याच्यावर डेव्हलपमेंट म्हणजे याच्यावर तो असतो, त्यामुळे तो बसणार नाही. त्यानंतर आपण संज्ञानवाद म्हणजे कॉग्निटिव्हिझम आपण जर बघूयात तर ती अंतर्गत प्रक्रिया असते, हे आपण लक्षात ठेवण्याची गरज आहे. सोबत थोडक्यात त्याच्यात अनुभव नसतो हे लक्षात घ्यायचं आहे. अनुभव नाही म्हणून मग ही बसणार नाही आणि ही बसणार नाही. मानवतावाद ह्युमॅनिझम, मग यामध्ये तो व्यक्तित्व किंवा व्यक्तिमत्व विकासावर तो असतो, त्यामुळे तोही बसणार नाही. म्हणून मग रचनावाद बालकाचे शिकणे हे अनुभव आणि परस्पर संवादातून होत असते, हे या तत्वावर आधारित आहे. पर्याय क्रमांक 2 रचनावाद हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न 5वा आहे Reinforcement म्हणजेच दृढीकरण किंवा बळकटीकरण. आता या संकल्पनेचा अर्थ काय असा प्रश्न आहे. चला तर मग या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, ते पर्याय तुम्ही स्वतः वाचू शकता. उत्तर आपण डायरेक्ट पाहूयात, कारण उत्तर यासाठी आपण डायरेक्ट पाहतोय, पर्याय मी वाचून दाखवत नाही, यामुळे वेळ आपला वाचवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहोत. चला तर बघा, पर्याय क्रमांक बी म्हणजेच 2 नंबरचं उत्तर आहे बक्षीस किंवा दंडाद्वारे. इथं दंड याचा अर्थ आहे शिक्षा, शिक्षाद्वारे वर्तन दृढ करणे असं या ठिकाणी उत्तर आपल्याला पाहायला मिळतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे Reinforcement म्हणजेच दृढीकरण किंवा बळकटीकरण हे शब्द आपण लक्षात ठेवायचा आहे. याची कन्सेप्ट म्हणजे एकतर बक्षीस किंवा दंडाद्वारे काय केलं जातं, वर्तन. म्हणजे आपण बक्षीस दिल्यानंतर पुन्हा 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 मुलं काय करतात, त्या बक्षीस मिळवण्यासाठी ती गोष्ट करत असतात तशाही पद्धतीने. म्हणून मग आता पहिला आहे शिक्षेची प्रक्रिया, तर ती होणार नाही.
त्यानंतर कारण ते चुकीचं आहे. त्यासोबतच माहितीचे पुनरावलोकन पाहिलं तर त्याच्यात Reinforcement पाहायला मिळत नाही. शिकण्याची प्रेरणा कमी करणे तर हे तर चालणार नाही, कारण ते उलट होतं आहे, बरोबर. म्हणून मग Reinforcement म्हणजेच बक्षीस किंवा दंडाद्वारे वर्तन दृढ करणे. आणि ह्या दृढीकरण नावात बी आपल्याला यांचं साधर्म्य किंवा साम्यता पाहायला मिळत असते. ऑपरेंट कंडिशनिंग हा सिद्धांत कोणाचा आहे? क्रियात्मक प्रशिक्षण असं त्याला मराठीत बी म्हणतात एकदमच याच्यामध्ये. त्यासोबत जर पाहिलं आपण तर पाहूयात मग पर्याय क्रमांक 3 Skinner हे त्याचं उत्तर आहे. आता आपण जर पाहिलं तर पावलावने जर पाहिलं तर त्यांनी त्यांची क्लासिकल कंडिशनिंग आहे बघा. त्यासोबत हे समजणं आपल्याला गरजेचं आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. थॉर्नडाईक जर पाहिलं तर थॉर्नडाईकनं सुरुवातीचे लर्निंगचे लॉज दिलेले आहेत बघा. तिथेच आपण ट्रायल अँड एरर या बेसिसवरती. आणि त्यानंतर बँडुरा जो आहे त्यांनी ऑब्झर्वेशनल म्हणजे निरीक्षणात्मक जे लर्निंग आहे ऑब्झर्वेशनचे दिलेले आहेत, ते समजून घेणे गरजेचं आहे. मग Skinner जे आहेत त्यांनी ऑपरंट कंडिशनिंग या पद्धतीनं दिलेलं आहे. ओके, चला तर उत्तर आपलं आहे पर्याय क्रमांक 3 Skinner. सातवा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतो तो आहे स्कॅफोल्डिंग. आता स्कॅफोल्डिंग म्हणजे काय असतं हे समजणं गरजेचं आहे. अगोदर आपल्याला त्याचा अर्थ माहिती असणं गरजेचं आहे. त्याला आपण म्हणत असतो टेम्पररी हेल्प किंवा तात्पुरती मदत. बघा तर मग इथं या ठिकाणी पहिल्या पर्यायात आपल्याला पाहायला मिळत असतं ते म्हणजे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी तात्पुरती मदत देणे हे आहे. आता कायमस्वरूपी मार्गदर्शन नसतं, स्वतंत्रपणे काम करू देणे नाही, बाह्य प्रेरणा देणे हे सुद्धा नाही. म्हणून मग पर्याय क्रमांक 1 त्याचं उत्तर आहे. पुढे आहे इंट्रिन्सिक मोटिवेशन. आता इंट्रिन्सिक मोटिवेशन जे आहे त्याला अंतर्निहित प्रेरणा असं आपण म्हणत असतो, जी की इंट्रिन्सिक म्हणजे आतील काही गोष्टीमुळे, म्हणजे आपल्या स्वतःच थोडक्यात सेल्फ मोटिवेशन सारखा हा प्रकार. म्हणून मग आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक 3 त्याचं उत्तर या ठिकाणी निघतंय, स्वतःच्या आवडीने शिकणे. त्यानंतर पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक 9 आहे बालकाच्या संज्ञानात्मक किंवा संज्ञानात्मक विकासाच्या 4 टप्प्यांची मांडणी कोणी केली? आता या ठिकाणी आपल्याला सांगता येईल तर ते म्हणजे बघा कोणी केलेले आहे पाहूयात. पर्याय क्रमांक 2 पियाजे हे त्याचं उत्तर आहे. आता पियाजेने काय केलेलं आहे तर बालकांच्या जे काही संज्ञानात्मक टप्प्याचे वर्गीकरण केलेलं आहे. इतर मानसशास्त्रज्ञांना मात्र संज्ञानात्मक विकासाचं वर्णन केलेलं नाही. त्यांनी बघा नैतिक किंवा काही सोशल म्हणजे किंवा सामाजिक टप्पे दिलेले आहेत, हे आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. आता Kohlberg च्या मते पोस्ट कन्व्हेन्शनल स्टेज म्हणजे परवर्ती नैतिक टप्पा हे जे आहे, तर या टप्प्यामध्ये व्यक्तीचे नैतिक निर्णय कशावर आधारित असतात असा हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हे म्हणजे सार्वत्रिक नैतिक तत्वांवरती. आता जर आपण पाहिलं तर Kohlberg जे आहेत या टप्प्यामध्ये व्यक्ती सार्वत्रिक नैतिक मूल्यांवरती निर्णय घेत असतो किंवा निर्णय करत असतो असं त्यांचं मत आहे. आता यामध्ये ए, त्यानंतर पुढे बी आणि डी हे जर पर्याय पाहिले आपण तर प्राथमिक किंवा सामाजिक स्तराच्या नैतिक ते फक्त कशा संदर्भात आहेत, नैतिकते संदर्भात आहेत. परंतु या ठिकाणी सार्वत्रिक नैतिक तत्वांवरती मात्र Kohlberg चं मत आहे पोस्ट कन्व्हेन्शनल स्टेज. जाऊयात पुढे. 11व्या नंबरचा प्रश्न या ठिकाणी इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस म्हणजे वैयक्तिक फरक यामध्ये, तर याचं उत्तर आपल्याला सांगता येतं इंडिव्हिज्युअल डिफरन्सचा या संकल्पनेचा अर्थ, तर उत्तर आहे ते म्हणजे बी पर्याय, प्रत्येक मुलामध्ये क्षमता, आवड आणि शिकण्याच्या शैलीत फरक असतो. मुले समान असतात येणार नाही, डिफरन्स आहेत बघा. त्यानंतर शिकण्याचे वात सारखे हे बी येणार नाही. शिक्षक सर्वांना एकसारखे, या सगळ्यांमध्ये सारखा सारखा शब्द आला आहे आणि आपल्याला इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस विचारलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर आहे. आता आहे पुढे Inclusive Education, सर्व समावेशक शिक्षण. आता इथं समावेश याचा अर्थ आहे म्हणजे इन्क्लुजन म्हणजे सर्वांचा समावेश होणं, इथे तो शब्द शोधायचा आहे आणि त्यावरून उत्तर काढायचं आहे. तर पर्याय क्रमांक इथं या ठिकाणी चुकून झालेला आहे, तर सर्व विद्यार्थ्यांसाठी समान शिक्षण संधी देणे हे त्याचं उत्तर आहे. बघा आमच्याकडून या ठिकाणी डीला पर्याय म्हणजे टिक करण्यात आलेला आहे, ते थोडीशी टेक्निकल प्रॉब्लेममुळे झालं असू शकतं. तर बघा त्यासाठी सर्वांची माफी या ठिकाणी मागूयात. आणि पर्याय क्रमांक सी म्हणजे सर्व विद्यार्थ्यांसाठी समान शिक्षण संधी देणे हे त्याचं थोडक्यात ध्येय असतं इन्क्लुझिव्ह एज्युकेशनचं. चला तर पुढे जाऊयात. या ठिकाणी 13व्या नंबरचा प्रश्न आहे, बालकाच्या शिकण्याची प्रक्रिया कोणत्या क्रमाने होत असते? तर बालक हे कधीही अगोदर ऑब्झर्वेशन करत असतं, नंतर त्याची कन्सेप्ट लक्षात ठेवत असतं आणि त्यावरती थोडक्यात ते प्रॅक्टिस करत असतं. तर मग निरीक्षण, संकल्पना आणि अभ्यास हे त्याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक ए. त्यानंतर 14व्या क्रमांकाचा आहे Formative Assessment. आता Formative Assessment हे दोन प्रकारचे आपल्याला पाहायला मिळत असतात. एक असतं समेटिव्ह आणि दुसरं असतं असे फॉर्मेटिव्ह. आता फॉर्मेटिव्ह म्हणजे याला आपण अकारिक मूल्यमापन म्हणत असतो, की जे आपण थोडक्यात निरीक्षण वगैरे हे सगळ्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येत असतात, ते म्हणजे शिकत असताना, शाळेत विद्यार्थी असताना जे समजा निरीक्षणातून किंवा इतर काही गोष्टीतून जे मूल्यमापन केलं जात असतं त्याला Formative Assessment असं म्हणत असतो. म्हणून मग विद्यार्थ्याची प्रगती ओळखणे आणि सुधारणा सुचवणे. आता समेटिव्ह जे असतं ते पूर्ण त्यांचे संकलित मूल्यमापन म्हणत असतो. त्याच्या परीक्षा वगैरे एकंदरीत पूर्ण जे असतं त्याला आपण समेटिव्ह म्हणत असतो. म्हणून मग विद्यार्थ्याची प्रगती ओळखणे आणि सुधारणा सुचवणे हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा 15व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, learning is a change in behaviour. शिकणे म्हणजे वर्तनातील बदल ही व्याख्या कोणाची आहे? आता हे आपण समजून घेणं गरजेचं आहे की ही व्याख्या कोणाची आहे. Learning is change in behaviour, तर ही व्याख्या आहे Skinner ची. आता Skinner च्या व्यवहारानुसार शिकणं म्हणजे वर्तनात बदल होणं असं या ठिकाणी म्हटलं जातं. म्हणून मग पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर मॉडेलिंग म्हणजेच अभ्यासात्मक अनुकरण हा शिकण्याचा प्रकार कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? आता यामध्ये आपल्याला सांगता येत असतं ते म्हणजे पाहूयात पर्याय क्रमांक 1 ऑब्झर्वेशनल लर्निंग म्हणजेच निरीक्षणात्मक शिकणे. आता क्लासिकल कंडिशनिंग येणार नाही, त्यानंतर ऑपरंट कंडिशनिंग येणार नाही आणि कॉग्निटिव्हिझम येणार नाही. म्हणून मग निरीक्षणात्मक शिकणं हे आहे. चला तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की हे कोणी सांगितलेलं आहे? हे बँडुराने सांगितलेलं आहे. लोकांच्या कृतीचे थोडक्यात निरीक्षण करून शिकणं म्हणजेच हे आपण थोडक्यात ऑब्झर्वेशनल लर्निंग हे आपल्याला या ठिकाणी म्हणता येत असतं. म्हणून त्यालाच आपण मॉडेलिंग असं देखील म्हटलं जातं. आता म्हणून मग ready to learn, readiness to learn या तत्वाचा संबंध कोणाशी आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक बी म्हणजेच 2 परिपक्वता, त्याला आपण मॅच्युरेशन म्हणत असतो. मुलांचा शारीरिक आणि मानसिक विकास हा शिकण्यासाठी तयार होत असतो. म्हणजे रेडीनेस टू लर्न हे वर्तनाशी नाही, प्रेरणेशी नाही, शिक्षकाशी नाही, तर परिपक्वतेशी हे काय असतं त्याचा संबंध असतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर 18व्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे असेसमेंट फॉर लर्निंग. आता शिकण्याच्या उद्देशाने मूल्यमापन याचं उद्दिष्ट काय असतं? तर या ठिकाणी पर्याय आपल्यासमोर आहेत आणि त्याचं बरोबर आणि योग्य उत्तर आहे ते म्हणजे थोडक्यात ते म्हणजे आपल्याला सांगता येईल शिकण्याच्या प्रक्रियेत सुधारणा करणे, हे त्याचं उत्तर आहे. बघा, त्यानंतर मग पुढे जाता येईल. प्रश्न क्रमांक 19वा आहे तो म्हणजे रोट लर्निंग, म्हणजेच याला यांत्रिक पाठांतर म्हणजे आपण म्हणजे काय असा हा प्रश्न आहे. तर याचा आपल्याला पर्याय दिसत आहेत आणि ते आहेत पर्याय क्रमांक बी, अनाकलनीय पाठांतर, म्हणजे जे की अर्थपूर्ण शिकणे नाही तर फक्त रोट लर्निंग जी असते ते फक्त म्हणजे त्याचा अर्थ समजून न घेता तो पाठांतर करत राहणे, तर त्याला आपण अनाकलनीय असं आपण म्हणत असतो, जे की समजून न घेता पाठांतर करणे. आणि अनुभवाधारित हे बी नाही चालणार आणि कृतीद्वारे नाही बसत, तर हे बसत आहे. रोट लर्निंग हा एक थोडक्यात एक प्रकारचं निगेटिव्ह असते लर्निंग ती, हे ठीक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20 या ठिकाणी आपल्याला सांगता येतो तो म्हणजे Child Centered Education म्हणजे बालकेंद्रित शिक्षण या संकल्पनेचा मुख्य उद्देश काय आहे. आता बालकेंद्रित म्हणजे बालकांवरती बालक महत्त्वाचा आहे, मुख्य आहे असं याच्यातून ह्या संकल्पनेतून समजून येत असतं. आणि आपली शिक्षण प्रणाली हीच आहे की ही Child Centered Education आहे. बालकाला समोर ठेवायचे आणि मग शिक्षण सुरू करायचे. याच पद्धतीनं उत्तर आहे त्याचं विद्यार्थ्यांच्या गरजा आणि आवडींवर आधारित शिक्षण हे त्याचं उत्तर आहे. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. चला, त्यानंतर 21वा प्रश्न आहे मल्टिपल इंटेलिजन्सेस थेअरी, बहुउद्देश किंवा आपल्याला थोडक्यात सांगता येत असतं की बुद्धिमत्ताचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे, तर उत्तर आहे त्याचं गार्डनर, म्हणजेच हॉवर्ड गार्डनर यांनी मांडलेला आहे. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. गार्डनरने विविध बुद्धिमत्तेचा सिद्धांत मांडलेला आहे, हे लक्षात राहू द्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22, रिफ्लेक्टिव्ह टीचर म्हणजे स्वपरीक्षण करणारा शिक्षक. तो या ठिकाणी याचं जो लांबलचक उत्तर, अशा प्रश्नामध्ये लांबलचक उत्तर पाहायचं आणि ते पॉझिटिव्ह उत्तर असावं. तो फक्त शिकवतो, फक्त आलेले म्हणजे चालणार नाही, दंड देतो बिलकुल चालणार नाही, नवीन गोष्टी शिकत नाही, निगेटिव्ह आहेत. म्हणजे हे पॉझिटिव्ह दिसतंय. तो सतत स्वतःच्या अध्यापनाचे आत्मपरीक्षण करतो, म्हणून मग पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर 23वा प्रश्न आहे तो म्हणजे कन्स्ट्रक्टिव्हिस्ट बघा, तर कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच म्हणजे रचनावादी दृष्टिकोन मध्ये शिक्षकाची भूमिका कशी असते हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर कन्स्ट्रक्टिव्हिस्ट म्हणजे काय असतं, हे रचनावादी असतं आणि म्हणून मग तो मार्गदर्शक आणि सहकारी असतो, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. तर या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्हिस्ट हे शब्द लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तो मार्गदर्शक असतो, म्हणजे शिक्षक फक्त माहिती न देता, तो फक्त शिस्तपालन न करता तो मार्गदर्शक असतो आणि सहकारीसुद्धा असतो. प्रश्न क्रमांक 24, रेमेडियल टीचिंग म्हणजे सुधारात्मक शिक्षण म्हणजे काय असतं? तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की अगोदर बघा डायग्नोज होणं गरजेचं आहे आणि डायग्नोज झाल्यानंतर त्याच्यावरती रेमिडियल करणे म्हणजे हे ज्यांना थोडक्यात कमी प्रमाणात विद्यार्थ्यांना कमी येतं आहे अशा विद्यार्थ्यांना शिक्षण देणं. मग तसे शोधायचे याच्यात प्रतिभावान नाही जमत, परीक्षा घेणे नाही, गृहपाठ दुर्बल या शब्दावरून आपल्याला लक्षात येते या ठिकाणी विद्यार्थ्यांना सुधारण्यासाठी दिलेलं शिक्षण आहे. त्यानंतर 24वा प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 असून 25वा प्रश्न या ठिकाणी आपण जातोय पाहतोय. पनिशमेंट म्हणजे शिक्षाचा जास्त वापर केल्यास परिणाम काय होऊ शकतो? तर विद्यार्थ्याची जी शिकण्यावरील प्रेरणा असते ती कमी होत असते, गती वाढणार नाही, आत्मविश्वास बिलकुल वाढणार नाही, भावनिक स्थैर्यसुद्धा वाढणार नाही. पर्याय प्रश्न क्रमांक 26, लर्निंग बाय डुईंग म्हणजे कृतीद्वारे शिकणे कोणत्या शिक्षण तत्वावर आधारित आहे? तर हे आपण जर पाहिलं तर याचं उत्तर आहे ते म्हणजे प्रयोगवाद. आता अनुभवातून शिकणं म्हणजेच हे काय असतं, हे थोडक्यात प्रॅग्मॅटिझम असं त्याला मराठी इंग्रजीत म्हणत असतो. म्हणून मग अनुभवातून किंवा कृतीतून शिकणं हे आपल्याला सांगता येत असतं. तर ते पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर क्युम्युलेटिव्ह रेकॉर्ड कार्ड म्हणजेच सर्वांगीण प्रगती नोंदपत्र ते उद्दिष्ट काय असते? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, विद्यार्थ्यांचे सर्वांगीण प्रगती रेकॉर्ड ठेवणं हे त्याचं उद्दिष्ट आहे क्युम्युलेटिव्ह रेकॉर्ड कार्डचं. चला, त्यानंतर आहे फीडबॅक म्हणजे अभिप्राय म्हणजे काय असतं? तर विद्यार्थ्याला त्याच्या कामगिरीची माहिती देणे म्हणजेच थोडक्यात आपल्याला सांगता येतं फीडबॅक. त्यानंतर पुढे आहे प्रश्न क्रमांक 29, डिफरन्शिएटेड इन्स्ट्रक्शन म्हणजे भिन्न स्तराचे अध्यापन याचा म्हणजे अर्थ म्हणजे काय आहे? तर अशा ठिकाणी बघायचे विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार वेगवेगळे अध्यापन करणे हे त्याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढे आहे शेवटचा प्रश्न, चाइल्ड सेंटर्ड पेडागॉजी म्हणजे बालकेंद्रित शिक्षणशास्त्र याचा अर्थ काय असतो? तर यावरून आपल्या लक्षात येत असतं. तर बघा, जो बालकांच्या पॉझिटिव्ह किंवा बालकांविषयी जो पॉझिटिव्ह असणारा जो काही पर्याय असेल तो आपण निवडायचा. शिक्षक केंद्रित येणार नाही, विषयावर भर देणे, फक्त पाठांतरावर भर देणे हे तिन्ही येणार नाहीत. म्हणजे हा पर्याय क्रमांक आपला निघतो. पर्याय क्रमांक बी, विद्यार्थ्यांच्या अनुभव, आवड आणि क्षमतेनुसार अध्यापन म्हणजेच असतं थोडक्यात चाइल्ड सेंटर्ड पेडागॉजी. तर नक्कीच हे 30 प्रश्न आपल्याला कॉन्फिडन्स आणि विश्वास आपल्यामध्ये निर्माण करणारे आहेत. आपण नक्कीच या प्रश्नांचा आपल्याला काही प्रमाणात म्हणजे फुल ना फुलाची पाकळी आपल्याला या प्रश्नांचं सहकार्य लाभणार आहे आपल्याला नक्कीच, आणि आपण परीक्षाही पास होणार आहात अशी आमची खात्री आहे. आमच्या असेच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन विषयावरती आपण एक व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत थांबूयात. Thank you. धन्यवाद.